नवी मुंबई आणि पनवेल परिसराच्या विकासासाठी ऐतिहासिक टप्पा म्हणून पंचवीस डिसेंबर हा दिवस नोंदवला जाणार आहे. देशातील अत्याधुनिक आणि तंत्रज्ञान समृद्ध नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या दिवशी औपचारिकपणे प्रवासी सेवेसाठी सुरू होत आहे. या विमानतळाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आठ ऑक्टोबरला झालं होतं. उद्घाटनानंतर अवघ्या दोन महिन्यात विमानतळ पूर्ण क्षमतेनं उड्डाण सेवेसाठी सज्ज झालंय. पहिल्याच दिवशी प्रवाशांना आधुनिक टर्मिनस, सुटसुटीत प्रक्रियेद्वारे आणि अत्याधुनिक तंत्रज्ञानामुळे सर्वोत्तम प्रवास अनुभवता येणार आहे. अकासा एअरची पहिली अधिकृत उड्डाण. अकासा एअरनं उद्घाटनाच्या दिवशीच विशेष उड्डाणाची वेळापत्रकं जाहीर केली आहेत. दिल्ली ते नवी मुंबई उड्डाण सकाळी पाच वाजून पंचवीस मिनिटांनी, आगमन सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी. नवी मुंबई ते दिल्ली उड्डाण आठ वाजून पन्नास मिनिटांनी, आगमन अकरा वाजून पंधरा मिनिटं. सव्वीस डिसेंबरपासून अकासा एअर दिल्ली, गोवा, कोची आणि अहमदाबादसाठी नियमित उड्डाणं सुरू करणार आहेत. इंडिगोचे एन एम आय ते दिल्ली नॉनस्टॉप उड्डाण. अकासानंतर इंडिगोनंही आपल्या उड्डाणांचं वेळापत्रक जाहीर केलंय. Indigo flight six E five two six three उड्डाण नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी सकाळी दिल्ली टी थ्री इथे आगमन अकरा वाजून पंधरा मिनिटांनी. उड्डाण कालावधी एक तास पन्नास मिनिटं. तर तिकीट दर सात हजार तीनशे चोवीस पासून पुढे असून प्रवाशांना सातशे तेरा ब्लू चिप्स दिले जाणार आहेत. हे उड्डाण सर्वात वेगवान असल्याचं इंडिगोचं म्हणणं आहे. विकासाला नवे पंख. पंचवीस डिसेंबर पासून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रत्यक्ष उड्डाण घेणार असल्यानं परिसरातील रिअल इस्टेट आणि बांधकाम क्षेत्राला मोठी चालना मिळेल असा आशावाद बांधकाम क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. नवी मुंबईच्या विकासातील हा नवा सुवर्ण अध्याय आता प्रत्यक्षात येत असून शहराला जागतिक स्तरावरील जोडणी मिळणार आहे.
यूट्यूबवर सुद्धा रायगड टाइम्स सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.